हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. कशा तुम्ही सर्व? मस्त ना? मजेत? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असणार आहे, इग्नोर करू नका, कारण की जस्ट आत्ताच क्लिक केलेला आहे मी आणि एक व्हिडिओ पाहिलेला होता, रिलेटेड असणार आहे आपल्या शुगरच्या संदर्भातमध्येच. कारण की शुगरचं प्रमाण आणि बीपीचं प्रमाण इतक्या प्रमाणात वाढलेलं आहे ना, म्हणजे लहान मुलांपासूनचे वयोवृद्धांपर्यंत ते इतकं टोकाला जाऊन पोचलेलं आहे. आणि त्याच्यावरती काहीतरी इलाज म्हणून आपण म्हणतो ना, कुठे जायचं सारखं चेकअप करायला डॉक्टरकडे, जाऊ दे, पैसा पण जातोय, वेळ पण जातोय. आणि आणखीन जास्ती मोठी गोष्ट म्हणजे जे औषध गोळ्या आपण घेतोय त्याच्यामुळे पण काय होतंय, जे ॲलोपॅथीच्या गोळ्या आपण चालू करतो ना डॉक्टरांच्या, त्याच्यामुळे किडनीवरती जास्त परिणाम करतात, किडनी निकाम्या होऊ शकतात. तर त्यातलीच एक गोष्ट म्हणजे सांगायची आवर्जून म्हणजे आत्ताच मी एक व्हिडिओ पाहिला म्हणजे राहुल दादा जे आहेत ना, राहुल म्हणजे सुनीता चव्हाण आणि राहुल चव्हाण हे जे आहेत ना, तर त्यांचा व्हिडिओ पाहिला मी. एवढे दिवस मी तोच विचार करते की व्हिडिओ का येत नाहीये किंवा का दादा टाकत नाहीये. तर आत्ता पाहिलं तर तेव्हा कळलं की त्यांच्या आई आता हयात नाहीये, निधन पावलेले आहे. त्यांच्या आत्म्यास खरंच शांती लाभो. आणि खरंच खूप म्हणजे एवढं स्ट्रगल करून, म्हणजे ते सांगतात इतक्या पोटतिडकीने त्यांना झाला होता त्यांच्या आईला ना शुगर असल्या कारणाने, बीपी असल्या कारणाने, आणि त्यात फक्त एकच हे झालं की न्यूमोनिया झाला होता, टायफॉइड झाला होता, सॉरी न्यूमोनिया टायफॉइड झाला होता. एक निमित्त झालं की ताप येण्याचं कारण, पण ऑलरेडी हे दोन घटक आपल्या शरीरामध्ये असल्या कारणाने आणि त्यांना जगण्याची खूप इच्छा होती आईंना त्यांच्या, बट will power एवढी स्ट्रॉंग होती. बट काय काय म्हणतात ना, कधी कधी आपण आपलं शरीर आपल्याला जेव्हा साथ देत नाही, म्हणून तुम्ही इग्नोर करू नका. ज्यांना कुणाला शुगर वगैरे असेल, बीपीचा त्रास असेल, तर कंटिन्यू महिन्यातून एकदा तरी तुमचा चेकअप तुम्ही केला पाहिजे. आणि ज्या गोळ्या औषधं तुम्हाला दिलेल्या आहेत त्या घेणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. इग्नोर करू नका. आयुष्य खूप बहुमूल्य आहे आणि त्याचं असंच निघून हे करणं किंवा आपण तथ्यानं बोलतो ना आपण, जाऊ दे काय सारखं सारखं खाऊन कंटाळा आलाय. आयुष्य खूप सुंदर आहे, जगण्याचा प्रयत्न करा. बरं ठीक आहे, पण त्याच्यातून कसं आपण मुक्त करता येईल, राहता येईल याची हे करा. आणि त्यासाठीच म्हणजे आपल्या कंपनीचं जे फ्रेशनेस इनोव्हेशनमध्ये जी कंपनी आहे त्याच्यामध्ये नवीनच लॉन्च झालेलं आहे की लोकांची रिक्वायरमेंट खूप होती की लोकांना डायबिटिक पेशंट जे आहेत ना, इतकं प्रमाण वाढलंय, इतकं प्रमाण वाढलंय ना की विचारून सोय नाही. तर सरांना सांगितलं देखील, जे संचाळे सर आहेत आपले, त्यांना सांगितण्यात आलं होतं की तुम्ही डायबिटीससाठी काहीतरी हे करा. तर सरांनी छान अशी डायक्युअर म्हणून ही आणलेली आहे, तर ती सगळ्यात भारी असणार आहे प्रोडक्ट, कारण की त्या म्हणतात ना आपण डिटेक्ट झालेलो आहोत तर त्याच्यावरती थोडं का प्रमाणामध्ये त्या गोळ्यांबरोबर डॉक्टरांच्या आपण ह्या देखील खाऊ शकतो आणि थोडा कंट्रोल करू शकतो. जशी शुगर तुम्हाला खूप छान वाटते खाण्यासाठी किंवा गोड लागते, तर शुगर हे प्रमाण शरीरात असल्याने त्याचं किती मोठं नुकसान भरावं लागतं हे खरंच त्या व्हिडिओमधून दादांनी सांगून दिलं. मी आज माझ्या स्टेटसला देखील लावलं, पण खूप वाईट वाटलं की आणि त्यांचं जाण्याचं हे नव्हतं, कारण की त्या व्हिडिओ देखील बनवायचे त्यांच्या मुलाबरोबर. तर थोडंसं वाईट वाटलं. विचार करा या गोष्टीवरती आणि घेत चला, तब्येतीची काळजी घ्या आणि स्वतःच्या तब्येतीला जपा. बस एवढंच बोलेल मी, इथेच थांबवते. बाय.